shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशानंतर तातडीनं मल्हार चौक ते कायनेटिक चौक या दरम्यान रस्ता दुरुस्ती कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे दोन दिवसांपूर्वीच एका नागरिकाचा जीव गेला होता. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या रस्त्याची पाहणी करून आमदार संग्राम जगताप यांच्याकडे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली होती. यावेळी बाली बांगरे, विशाल खैरे, दत्ता गाडळकर, दत्ता खैरे, सतीश खैरे आदी उपस्थित होते. नगर शहरातील मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळानं दोन ऑक्टोबर रोजी पारनेर इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन शहरासोबत जिल्ह्यात जाणीवपूर्वक जातीय तणाव निर्माण करणाऱ्याच्या घटना वारंवार घडत असल्याप्रकरणी लक्ष वेधलंय. उपमुख्यमंत्री पवार यांनी या प्रश्नावर मुस्लिम समाजातील शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा केली. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना बोलावून शहर आणि जिल्ह्यात जातीय तणाव निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरोधात त्यांचा पक्ष न पाहता कठोर कारवाई करावी असे आदेश उपमुख्यमंत्री पवार यांनी दिलेत. एका अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये लावलेली मोटारसायकल एम एच सोळा डी ए सत्याहत्तर एकोणऐंशी अज्ञात चोरट्यानं चोरून नेल्याची घटना पाईपलाईन रोडवरील मोरिया मंगल कार्यालयाजवळ असलेल्या संत कृपा अपार्टमेंट इथं दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडेबारा ते सकाळी नऊ या कालावधीत घडली आहे. याबाबत राजदत्त माणिक झगडे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर शहरातील माळीवाडा बारातोटी कारंजा भागात घडलेल्या रांगोळी प्रकरणामुळे मुस्लिम समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या नावाच्या जमिनीवर रांगोळीतून विटंबना करण्यात आली असून या प्रकारामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्यानं संबंधित आरोपी आणि त्यामागील सूत्रधारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जमाते उलमा हिंदने केली आहे. नगरमधील वाडिया पार्क इथं क्रीडा संकुलाची जागा तत्कालीन नगरपालिकेत राज्य सरकारला हस्तांतरित करण्यात आली आणि त्याचा विकास होईल असं वाटलं, परंतु तिथं बांधा वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर क्रीडा संकुल बांधलं गेलं. त्यातील व्यापारी गाळे डेव्हलप झाले, पण आपलं ग्राउंडचं काहीच झालं नाही. आता हा ऑलिम्पिक दर्जाचा swimming pool blue fly pools आणि Sai swimming academy national swimming अकॅडमीनं चालवण्यास घेतला आहे.
या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.